महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये vidhimandal समितीचा फॉर्म्युला ठरलाय असं समजतंय. भाजपला अकरा, शिंदेंच्या शिवसेनेला सात आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला चार अशा पद्धतीच्या समित्या दिल्या गेलेल्या आहेत. अशा पद्धतीचा फॉर्म्युला सध्या तरी समोर येतोय. महायुतीत vidhimandal समितीचा हा फॉर्म्युला ठरलेला आहे असं समजतंय आणि ज्या उर्वरित सात समित्या आहेत त्या इतर अपक्षांना ठेवल्यात अशी माहिती सुद्धा समोर येते. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी पंकज दळवी आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. पंकज, आणखी काय संदर्भात सांगता येईल?
मध्ये सध्या समित्यांच्या वाटपावरून भरपूर ज्याला आपण म्हणतो रस्सीखेच सुरू आहे. प्रत्येक जण त्या समित्या मिळवण्यासाठी लॉबिंग जे आहे ते करतोय. मंत्रिपद न मिळाल्यामुळे जे आमदार नाराज झाले आहेत त्यांना या समित्या देऊन त्यांचं पुनर्वसन किंवा समजूत काढली जाणार आहे. मात्र या समित्या जाहीर होत नव्हत्या.
हम्म
काल जी महायुतीची समन्वय साठीची जी बैठक झाली या बैठकीमध्ये हा फॉर्म्युला ठरल्याची माहिती मिळते. या फॉर्म्युला अकरा, सात आणि चार म्हणजे भाजपाच्या वाट्याला अकरा समित्या येतील, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वाट्याला सात समित्या आणि ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला चार समित्या येतील आणि उरलेल्या सात समित्या ज्या आहेत त्या समित्यांवरती इतर अपक्ष आमदार ज्यांनी महायुतीला समर्थन दिलंय त्यांच्यासाठी त्या राखीव ठेवल्याचं समजतंय.
हम्म
या समित्यांमध्ये विधी अनेक समित्या असतात. या समित्यांना एक महत्त्वाचा दर्जा जो आहे तो दिला जातो आणि त्यामुळे संविधानिक दर्जा या पदांना आहे आणि त्यामुळे या समित्या महत्त्वाच्या असतात.
हम्म
अनेक आमदार जे आहेत ते मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज आहेत आणि त्यामुळे त्यांना या समित्या देऊन त्यांची समजूत काढली जाईल.
जी
यासोबतच महामंडळाच्या वाट
अगदी. आणि त्या समजुती दरम्यानच आता आणखी काही वेगळा फॉर्म्युला ठरतोय का हे पाहावं लागेल. धन्यवाद पंकज दिलेल्या माहितीसाठी.